काय आपलं मासा नाही खाते. दोन काढायला ना आणि ते
चल रे, कुठं पळवतो?
घेणार आहे बात.
काय ती घर कुठे? फोन कर ना बाहेर.
फोन कर ना नीलम मावशीला फोन कर ना. तर आता आम्ही आलेलो
येत असेल ना?
लावलं का आम्ही? येत असेल बहुतेक. कॉलेज वेटिंग
तिला म्हणा बाहेर ये, फोन कर बाहेर ये.
हॅलो.
काहीच नाही तिकडं. तेच बरं झालं, काहीच नाही झालं तेच. देवाला पाय नाही देऊ. सृष्टी खाली उतर. सृष्टी. वडाचं झाड, वडाचं झाड.
हा का? हा. ए, आहे ना का मम्मी?
हा, देवावर पाय नसतं द्यायचं.
काय करते ही? पाय पडून देव बापा माफ कर म्हणा मला.
तर आमचे ना इथं माझ्या व- वडिलांचे ना आणि आजीचे आजोबाचे चित्र आहे इथं.
मन मला माफ कर. मन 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 देवा मला माफ कर.
तर इथं आम्ही ना दर्शनाला आलोय सुरेखांनी. इथं बघा अशी केळीची झाड आहे मस्त.
म्हणले का नक्की? काय बरं का देव गाडी झाली आपण.
ती एक पिक केले बघ ती. अरे वा, ते तिकडची एक आहे पाय, तिकडे एक आहे बघ. अरे वा, दोन्ही पाडल्या.
घ्या.
घेते हा.
हा, माझं नाही कधी आहे का?
मामीने पकाई पपईचा बागच लावला होता. त्या तिकडं लय पिकेले अगं. तेव्हा तेव्हा त्या त्या पपईला
कुठे दिसत आहे
हे ते तिकडाच्या पपईला बाय.
त्या बारकाला एवढ्याला एवढ्याला काय करते?
पण लय पीक केले ना.
नको. काढू का?
हा, ते कापू ना आपण.
ही जाळेले अगं त्या.
विजाळले.
हा, एवढ्याला एवढ्याला ते ही जाळेले.
लिंबुनीचं झाड आहे नाही का? यांच्या लय लिंबाचे झाड आहे.
लिंबुनीचे झाड भरपूर
तिकडं लय दिवस झाले आपण गेलोच नाही ना तिकडे.
भरपूर झाड आहे. जायचं का तिथपर्यंत? चल.
जास्त कुठं आहे?
हा सांग ना पण. हा बाई खरंच या इथं उशी, इकडं उशी, इथं नारळाची झाडं.
हा का?
एवढ्या उन्हाचं आलोय मी आणि सुरेखा मळ्यात, म्हणजे भावाच्या मळ्यात आलोय आम्ही. तर मस्त अशी नारळाची झाडं आहे, सावली भरपूर पण आहे झाडांची.
पहिले वावराला तिकडून उतरायला ती जागा होती.
हा.
एवढं हळूहळू थोडी जात उसाला पाणी, मोटर चालू करावं लागेल
हम्म. इथं विहीर आहे,
मधलं पाणी.
इथं घास.
आणि या विहिरीची एक खासियत आहे, तिथं पाणी समुद्राच्या पाण्यावानी आहे.
हा हा
खरंच खारं पाणी.
खारं पाणी समुद्राच्या पाण्यावर. इथं मस्त नारळाची झाड आहे.
आम्ही पहिले इथे मजा करायचो बाई. आता नाही जागा राहिली. कोण कोण खायला भारी होते. आम्ही लय खेळायचो इकडे.
हम्म.
लय दिवसातून इकडे आले आज. पहिले नारळ झाडं नव्हते आहे ना?
इकडे सगळे आंब्याची ताटी होती अगं ताई. ही अशी ना सगळे आंब्याची ताटी होती.
हा इथे या नाही, या वावरात होते आहे.
हा आंब्याची ताटी होती.
असे होते का? असे असे होते का?
हा अशी होते आंब्याची. ऐसा करा, एक बकरू दे ना आम्हाला, गाडीत घेऊन जातो आम्ही.
हा मामा तुला त्यासाठीच बकरं ठेवले.
हा
मामा तुला द्यायसाठी बकरं ठेवले काय?
बाई मुद्दाम म्हणते मी.
नाही आला मोकळे. मामा बी द्यायला मोकळा.
आणि सुरेखाला आहे ना इथं इतकी मज्जा वाटते आहे ना, लहानपणी इतकी मज्जा करायची ते इकडं लहानपणी.
आम्ही सगळे जायचो फिरायला इथं.
हा त्या आत्याच्या मुली त्या सगळ्या आता लग्नाला आल्या होत्या ना, त्यांना पहिलं सगळं आठवलं.
मावशीच्या
मावशीच्या पोरी सगळे आम्ही इकडं मस्त असं. तर आम्ही लग्नाला आलो होतो, सुरेखा मी सपना आम्ही सगळे लग्नाला आलो होतो. आणि आज आहे ना आम्हाला जायचं आहे. आता आज आम्ही सुरेखाच्या घरी जाणार आहे संगमनेरला. आणि सगळ्यांचं आता आवरत आहे. इकडं खूप पाऊस झाला, असं भरपूर पाऊस झाला. आणि सुरेखा बोलली का चला आपण एक मळ्यात चक्कर मारू, कारण आम्हाला यायलाच टाईम नाही भेटला. तर आता आम्ही ना एवढं उन्हाचं आलो आहे सुरेखा मी, इथं आहे सावली आहे. आता आम्ही घरी गेलो ना तर मग घरापाशीच ना, इथं लगेच रस्ता आहे.
लय थंड पाणी मस्त.
मिरच्या पाहिजे आपल्या घरी आहे मग आता.
मिरच्या आहे पण मिरच्यांचं काही नाही, न्यायचीच त्यांचं ते आता आपल्याला गाडी पाहिजे का? तर आता आम्ही चाललो घरी, माझी सुरेखा आणि मी.
चला मग. आणि मी कंगवा बी हातात घेऊन आले.
आम्ही असं सहज आलो होतो,
हातात म्हणजे हातात म्हणजे मी केस विंचरले ना, असं डोक्याला कंगवा लावून चालत तसेच घेऊन आले.
तसंच आलो आपण. आणि सपना आणि अनुष्का स्कूटीवर येणार आहे आणि आम्ही दुसऱ्या गाडीवर बसणार आहे.
आई
संगमनेरला चाललोय आम्ही.
संगमनेरला थोडी जाणं होईल का स्कूटीवर?
बाळा
मला घेऊन चाल.
स्कूटीवर जायचं. हा
औरंगाबादला घेऊन जाणार आहे स्कूटी.
चला पकडा. औरंगाबाद पर्यंत पोहोचली पाहिजे.
तर मस्त आंब्याचं झाड आहे, आंब्याच्या झाडाला मस्त आंबे आले.
एक नेटकी उतरू आण. आहे तो नीट नेटकी औरंगाबाद पर्यंत पोहोचली पाहिजे.
तर आताच मावशीच्या घरी म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी आलो होतो आणि आता चाललोय आम्ही संगमनेरला.
त्याला सांगावं तिकडून.
ते गरम होऊ राहिलं ना.
चल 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 बाहेरगाव,
अरे भार्गाव आता जायचं, आता चालले
मी माझ चार्जर घेतलं रे मी.
बाहेरगाव चाल.
भार्गाव.
तू काय चार्जर
आजील बाय कर, आजील बाय कर, मांडव्याची आजील बाय कर.
बाय बाय कर, बाय बाय कर.
हा,
चार्जिंगला लावला होता.
तो व्हाईट कलरचा घेतला ना.
नाही तर परत एकदा या न्यायला कुठं रे लांब आहे?
हा ना, तिथून तिथे जायचं.
काय ना पोरांना चाललं म्हणता लय वाईट. दादाला आज नेमकाच अं, याला गेला.
किरण्या
किरण बसता ताण वाजला, नाही तर तीनच्या बसने जावं लागलं असतं आता, आहे ना?
नाही मारू नाही.
तुझी बायको आहे ना, ती तुझी बायको आहे ना.
आ- आमचा आमचा दादा नुसता मारत राहतो तिला.
तुला जास्त चिमटे घेतो ग.
दादा नाही का, दादा नाही.
ती काय चटणी देते काय नाही अशी?
चटणी चटणी.
काय ते डायरेक्ट त्याला बेसनच सिद्ध केलं.
ते बेसन ते मग घ्यायची का कोणाला?
चटणी, वडा खायचा. हे बघा, वडापाव
वडापाव चटणी.
ए, बस ना मम्मी.
अशा आलेले वडापाव खाणार.
हे दीदीला लय आवडत होतो पण मी. तर आम्ही लग्नाला आलो होतो आणि यश आणि यशचा बाबा गेले गाडीवर. आता आम्ही ना जाणार आहे.